स्टेप आहेत हे पण लक्षात घ्या, नाहीतर तुम्ही इथं पण स्टिच करून टाकाल आणि नंतर फोल्ड करताना तुम्हाला स्टिचिंगला प्रॉब्लेम येणार. आता इथे आपण मिडलला अशी लाईन घेतलेली आहे व्यवस्थित. आता ह्याला काय करणार आपण, सेम जसं आपण हा पार्ट वरच्या साईडला केला, खालचा पार्ट खालच्या साईडला केला तसं.
हॅलो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये सोप्या पद्धतीने प्रिन्सेस कट ब्लाऊजला लॉक कसं करायचं आहे ते सांगणार आहे. तर हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका.
आता इथे बघा, आपला हा जो ब्लाऊज आहे तो प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे. आता ही जी कटिंग आहे ती मी तुम्हाला शिकवलेली आहे ऑनलाईनच्या क्लासच्या मुलींनासुद्धा आणि ऑफलाईनच्या क्लासच्या मुलींनासुद्धा, आणि आपल्या यूट्यूब चॅनेलवरती सुद्धा मी त्याचे व्हिडिओ बरेच अपलोड केलेले आहेत ह्या कटिंगचे. असे प्रिन्सेस कटचे बरेच प्रकार आहेत, ते सुद्धा मी अपलोड केलेले आहेत, ते सुद्धा तुम्हाला डिटेल्समध्ये शिकवलेले आहेत क्लासेसच्या मुलींना. तर आता हा जो प्रकार आहे तो आपला बेसिक आहे. आता हेवी साईज जी असते, जसं मी तुम्हाला प्रत्येक वेळेला सांगितलेलं आहे, हेवी साईज असेल तर आपण मिडल टक्स घेतो ह्या कटिंगमध्ये, ठीक आहे. प्रत्येक कटिंगमध्ये नाही, फक्त ह्या कटिंगमध्ये आपण बेसिक टक्स घेतो ज्या वेळेला हेवी साईज थोडी होत जाईल त्यावेळेला. पण नॉर्मल साईज जर असेल, एकदम बा बारीक असेल तर आपण मिडल टक्स काही घेत नसतो. त्यांना पफची म्हणजे जो आपल्याला इथे पफ हवा आहे त्याची गरज तिथे नसते, त्यामुळे आपण तो टक्स काही घेत नाही. पण इथे गरज आहे त्यामुळे आपण इथे हा टक्स घेणार आहोत. प्लस आपल्याला जो हा जो आपला प्रिन्सेस कटचा आकार आहे तो आपल्याला घ्यायचा आहे, तो आपल्याला लॉक करायचा आहे. आतापर्यंत तुम्हाला जे पण शिकवलं ते तुम्हाला ह्या पद्धतीने फोल्ड करून इथून आपल्याला असं शिवायला शिकवलेलं आहे. त्याने काय होतं की आपल्याला हा टक्स जो आहे तो ह्या पद्धतीने दिसला जातो स्टिच केलेला. जर तुम्हाला दिसू नये असं वाटत असेल, ठीक आहे, कारण कधी कधी कसं होतं की म्हणजे फिनिशिंग वगैरे आपल्याला वाटतं की अजून थोडीशी जास्त वाटली पाहिजे आपल्या ब्लाऊजमध्ये, की लॉक केल्यासारखा असा पूर्ण ब्लाऊज दिसला पाहिजे, तर त्यावेळेला आपण काय करणार, तर तुम्ही आता जर मिडल म्हणजे एकदम नॉर्मल साईज शिवत असाल, लहान साईज, तर तुम्हाला इथून ही जी रेष आलेली आहे प्रिन्सेस कटचा जो आकार आहे तो तुम्हाला स्टिच करून घ्यायचा आहे. दुसरी गोष्ट, जर तुम्ही माझ्यासारखा सेम ब्लाऊज शिवत असाल, म्हणजे आता जो मी घेतलेला आहे त्या पद्धतीने, तर मिडल टक्स त्या ब्लाऊजमध्ये असेल तर तुम्हाला ह्या मिडल टक्सची लाईनसुद्धा, जी मिडल लाईन आहे जी आपण फोल्ड करतो ती लाईनसुद्धा तुम्हाला स्टिच करून घ्यायची आहे. ते कसं करायचं ते मी तुम्हाला दाखवेन. त्याआधी मी काय केलेलं आहे, इथे जो आपला गळा जो होता तो मी इथे लॉक करून घेतलेला आहे व्यवस्थित, ठीक आहे, या पद्धतीने. आता आपल्याला करायचं काय, पहिल्यांदा लॉक करून झाल्यानंतर या चारी साईडून, म्हणजे चारी सॉरी तिन्ही साईडून तुम्ही बोलू शकता, वरचा साईडचा खालचा, हा चारी साईडून बरोबर, चारी साईडून सुद्धा तुम्हाला सेम कट करून घ्यायचा आहे. मेन फॅब्रिक आणि अस्तर जे पण एक्स्ट्रा फॅब्रिक असेल मेन फॅब्रिकचं ते तुम्हाला कट करून टाकायचं आहे, ठीक आहे. ते केल्यानंतर तुम्ही सर्वात आधी काय करणार, ज्यांचा मिडल टक्स आहे त्यांनी त्यांना सांगते, ज्यांचा मिडल टक्स नाही आहे त्यांनी इथून सरळ स्टिच करून घ्यायचं आहे, ठीक आहे. चला स्टार्ट करूयात आपण. तर इथे मी सर्वात आधी काय करणार, हा मिडल टक्स जो आहे तो सरळ सरळ स्टिच करून घेते. जिथून आपण फोल्ड करणार आहोत ते इथून पावणा इंचाच्या अंतरापर्यंतच आपल्याला म्हणजे स्टिच करायचा आहे. आपला टक्स पण जिथे आलेला आहे तिथून आपल्याला पावणा इंच सोडायचा आहे किंवा तुम्ही अर्धा इंचसुद्धा सोडू शकता.
अंदाज असतो तो, तुम्ही अंदाजे किती पण सोडू शकता तिथे. या पद्धतीने तुम्हाला फक्त मिडलची स्टिचिंग करून घ्यायची आहे. ती स्टिचिंग झाल्यानंतर तुम्ही काय करणार आहात, ज्या वेळेला तुमचा मिडल टक्सचा ब्लाऊज असतो असेल ते जे ह्या स्टेप आहेत हे पण लक्षात घ्या, नाहीतर तुम्ही इथं पण स्टिच करून टाकाल आणि नंतर फोल्ड करताना तुम्हाला स्टिचिंगला प्रॉब्लेम येणार. आता सर्वात आधी आपण ही स्टिचिंग करून घेतली. ही स्टिचिंग केल्यानंतर तुम्हाला हा जो ब्लाऊज आहे तो ह्या पद्धतीने ठेवायचा आहे. ठीक आहे, हे असं घेतलं, तुमची स्टिचिंग जिथपर्यंत आहे तिथपर्यंतच आपल्याला दुसरी स्टिचिंग करायची आहे. दुसरी म्हणजे काय, ह्या पद्धतीने जेव्हा आपण फोल्ड करणार, मी कसं फोल्ड केलं ते लक्षात घ्या, वाटल्यास मी पुन्हा एकदा दाखवते तुम्हाला. आपण इथून इथपर्यंत स्टिच करून घेतलेला आहे. आता हा जो पार्ट आहे तो वरच्या साईडला फोल्ड करायचा आहे आणि खालचा जो पार्ट आहे तो खालच्या साईडला फोल्ड करायचा आहे. ठीक आहे, मधलं स्टिचिंग केल्यामुळे आपल्याला हे इझी जाते फोल्ड करायला. या पद्धतीने व्यवस्थित फोल्ड झालं पाहिजे, जरासुद्धा आपला कपडा एक्स्ट्रा राहिला नाही पाहिजे. आता आपली इथे स्टिचिंग आपल्याला दिसतीच आहे, इथपर्यंत आपली स्टिचिंग आलेली आहे, जी मिडल स्टिच घेतलं होतं ते. आता तिथून इथे आपल्या टक्सची रुंदी आपली किती आहे ती घ्यायची आहे. आता इथे माझी अर्धा इंच आहे तर मी ते अर्धा इंच स्टिचिंगचं मार्किंग करून घेतलेलं आहे. आता ते तिथून आपण जिथपर्यंत पावणा इंचापर्यंत जिथपर्यंत आपण मिडल टक्स आपण स्टिच करून घेतला होता, मिडल टक्सची फोल्डिंग लाईन जी स्टिच करून घेतली होती तिथपर्यंत आपल्याला हा तिरका टक्स घ्यायचा आहे. ठीक आहे, तर ह्या पद्धतीने आपल्याला इथे घ्यायचं आहे. आता इथे आपण हा लॉक करून, म्हणजे मी नेहमी सांगते तुम्हाला की हे जे स्टार्टिंग आहे आणि एंडिंग आहे ती तिथल्या तिथे लॉक करून घ्यायची आहे, जेणेकरून आपण ज्या वेळेला एकच स्टिच मारली आणि ज्या वेळेला आपण कपडा फोल्ड करतो किंवा यूज करतो तेव्हा ती स्टिचिंग अशी उसवत उसवत जाणार नाही. इथं जिथं आपण स्टार्ट करणार आणि जिथे एंड करणार तिथल्या तिथे आपण ते लॉक करायचं आहे. ठीक आहे, आता इथून आपण हा मिडल टक्स मारून घेतलेला आहे. आता ओपन करा. ओपन केल्यामुळे काय झालं, तुमचा हा जो टक्स आहे तो लॉक झालेला आहे, प्लस इकडच्या साईडून सुद्धा आपल्याला लॉक दिसेल. ठीक आहे, तर इथे बघू शकता तुम्ही आपला टक्स जो आहे तो आपला इथे लॉक झालेला आहे. जर आपण ह्या पद्धतीने केलं नसतं, नॉर्मल असा फोल्ड करून जर असा तिरका टक्स मारला असता तर ह्या पद्धतीने ते दिसलं असतं. ठीक आहे, तर आपलं तसं दिसत नाहीये, एकदम लॉक झालंय, फिनिशिंग छान दिसते. आता हा मिडल टक्स आपला झाला. आता मिडल टक्स झाल्यानंतर आता आपण काय करणार आहोत, इथून जो आपला पार्ट आहे तो आपल्याला स्टिच करून घ्यायचा आहे. म्हणजे आपली टक्सची प्रिन्सेस कटचा जो आकार आहे तो आपल्याला मिडलपासून घ्यायचा आहे. त्याआधी तुम्हाला परफेक्ट आपण जे कटिंग करून घेतलेलं आहे ते व्यवस्थित आहे का बघा एकदा, कारण का मिडल टक्स घेतल्यामुळे तुमचा हा भाग जो आहे खालचा वरचा वर खाली किंवा मागे पुढे होऊ शकतो, तर त्यासाठी तुम्हाला परफेक्ट हा घ्यायचा आहे. आता इथं मिडल जी लाईन होती आपली फोल्डिंगची लाईन ती आपण इथे स्टिच करून घेत आहोत. सर्वात आधी ठीक आहे, अशा पद्धतीने आपल्याला हा व्यवस्थित असा स्टिच करून घ्यायचा आहे. कुठेही मागे पुढे कपडा आपला झाला नाही पाहिजे. आता इथे आपण मिडलला अशी लाईन घेतलेली आहे व्यवस्थित. आता ह्याला काय करणार आपण, सेम जसं आपण हा पार्ट वरच्या साईडला केला, खालचा पार्ट खालच्या साईडला केला, तसंच ह्याला पण करायचं आहे. हा पार्ट इकडच्या साईडला आणि हा पार्ट खालच्या साईडला फोल्ड करून घ्यायचा आहे या पद्धतीने. ठीक आहे, लक्षात घ्या. वाटल्यास पुन्हा एकदा हे सुद्धा दाखवते. कसं आहे की नवीन जे शिकतात त्यांना पटकन लक्षात येईल असं नसतं. आता नवीन म्हणजे जे जुने झालेले आहेत त्यांना लगेच क्लिक होतं, पण जे नवीन नवीन शिकत असतात त्यांना होत नसतं. त्यामुळे मी प्रत्येक गोष्ट तुम्हाला डबल दाखवत असते, डबल सांगत असते. आता इथे आपण हे घेतलेलं आहे स्टिच करून. पुन्हा आपण काय करतोय, हा पार्ट इकडच्या साईडला घेतोय आणि हा पार्ट खालच्या साईडला घेतोय. ठीक आहे, आणि इथं मिडलचं आपण स्टिच केल्यामुळे आपल्याला मिडलला असं फोल्ड करायला इझी जाते. आणि इथून आपण आपण जो मार्किंग करून घेतलेली आहे टक्सची तिरकी, ती घ्यायची आहे आपल्याला स्टिच करून. तिथून आपली स्टिचिंग येणार. इथे लॉक करा. हे झाल्यानंतर व्यवस्थित खालच्या पार्टला हा वाला जो पार्ट आहे त्या पार्टमधून ही जी आपली इकडची जी स्टिचिंग येणार आहे त्या स्टिचिंगला व्यवस्थित बाहेर काढा, जेणेकरून कपडा आतल्या साईडला फोल्ड राहणार नाही. ह्या पद्धतीने आपण इथे घ्यायचं आहे. हे असं घेतलं, व्यवस्थित घ्या, जरासुद्धा कपडा आपला मागे पुढे किंवा जास्त कमी असा राहिला नाही पाहिजे. ठीक आहे, इथपर्यंत घेतला आपण स्टिच करून. पुन्हा एकदा तुम्ही जाऊ शकता किंवा तिथे लॉक करू शकता. मी पुन्हा एकदा घेते जेणेकरून जास्त फिट म्हणजे स्टिचिंग व्यवस्थित बसेल. या पद्धतीने घेतला आपण. आता हे जे स्टिचिंग आहे तुम्हाला दिसते इथे मी कोणत्या पद्धतीने घेतलेलं आहे करून. ठीक आहे, दोन्ही साईडला आपण सेम घेतलं. आता आपण काय करणार आहोत, एक्स्ट्रा धागे वगैरे पण मी तुम्हाला नेहमी सांगत असते, वेळोवेळी कट करा. आता हा पार्ट जो आपण फोल्ड केला होता तो खोला दोन्ही साईडचा आणि आपण व्यवस्थित असं बघू शकतो. ठीक आहे, हा पार्ट इथे आपला असा कव आकार आलेला आहे आणि इकडच्या साईडला आपला हा कव आकार जो आहे तो लॉक झालेला आहे व्यवस्थित. हम्म या आपण इथून असं स्टिच करून घेऊयात राहिलेला. आता राहिलेला हा जो पार्ट आहे तो आपण इथे स्टिच करून घ्यायचा आहे. इथे ह्या पद्धतीने आपण स्टिच करून घेऊयात. ठीक आहे, या पद्धतीने आपलं इथे स्टिच झालेलं आहे. आता तुम्हाला छान असं ह्याला प्रेस करून दाखवते. प्रेस केल्यानंतर ह्याचा लुक अजून छान दिसतो. आता आपली आतली जी फिनिशिंग आहे ती ह्या पद्धतीने दिसेल तुम्हाला, म्हणजे सर्व लॉक दिसेल. ठीक आहे, या पद्धतीने आपल्याला दिसणार आणि बाहेरची जी आहे ती आपली ह्या पद्धतीने तुम्हाला दिसेल. ठीक आहे, छान दिसतं दोन्ही पण साईडला वगैरे, म्हणजे जी फिनिशिंग आहे ती छान येते आपली. हम्म? तर आता ह्यामध्ये काही डाऊट असेल तर विचारा. जर कळ कळालं नसेल ह्याच्यामध्ये तर पुढचा एखादा व्हिडिओ बनवायचा मी ट्राय करेन. तुम्ही फक्त सांगा यामध्ये कोणता टॉपिक कळालेला नाही आहे, मग मी नेक्स्ट व्हिडिओ त्याच्यावरती करेन. ठीक आहे, चला तर मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूयात. बाय.